श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आहे दिवाळीतील लक्ष्मीपूजन. या दिवशी सर्वजण आपापल्या घरी अगदी मनोभावे आणि विधिवत लक्ष्मीची पूजा करतात. तर या दिवशी आपण ज्या प्रकारे योग्य पद्धतीने आणि विधिवत लक्ष्मीची पूजा करतो तर अगदी त्याचप्रमाणे या पूजेची उत्तर पूजा आणि पूजेचे विसर्जन करण्यालाही तेवढेच महत्त्व आहे. जर आपण पूजेप्रमाणेच योग्य पद्धतीने या पूजेची उत्तर पूजा आणि पूजेचे विसर्जन केलं तर आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजनची उत्तर पूजा कशी करायची, कधी करायची आणि पूजेचे योग्य पद्धतीने विसर्जन कसं करायचं अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मंगळवारी संध्याकाळी सर्वांनीच आपापल्या घरी लक्ष्मीपूजन केलेलं असेल तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी सकाळी आपल्याला याची उत्तरपूजा करायची असते.
तर त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करून आपल्याला आपण जी पूजा मांडलेली आहे तर त्या पूजेजवळ यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा जर शांत झाला असेल तर आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तसेच आपण या पूजेमध्ये जे काही देवी देवता मांडले असतील किंवा ज्या काही वस्तू मांडल्या असतील, ज्यांची पूजा केलेली असेल त्या सर्वांवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उत्तर पूजा करताना आपल्याला जर एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर तो तुम्ही नक्कीच बनवू शकता. जसं की शेवयाची खीर असेल, शिरा असेल, नसेल तर मग तुम्ही दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालू शकतो. सर्व पूजेवरती हळदी कुंकू वाहिल्यानंतर आपल्याला अगरबत्ती ओवाळायची आहे, धूप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही खडी साखरेचा किंवा दूध साखरेचा शिरा असे काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, तुझे वास्तव्य आमच्या घरामध्ये कायम असू दे, तुझा कृपा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर नेहमी राहू दे, आम्हाला कधीच कशाची कमतरता भासू देऊ नकोस. आणि त्यानंतर मग आपल्याला क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे की हे माता लक्ष्मी, या पूजेमध्ये माझ्याकडून किंवा माझ्या कुटुंबातील व्यक्तीकडून काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ कर, आमची साधी भोळी पूजा तू मान्य करून घे, अशी क्षमा प्रार्थना करावी. त्यानंतर मग आपण ही पूजा हलवू शकतो. आपण पूजेमध्ये जी काही फुलं मांडली असतील तर ती आपल्याला एका ताटामध्ये किंवा एका कॅरीबॅगमध्ये गोळा करायची आहेत.
आणि ती सर्व फुलं, पानं, हार तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता. किंवा पाण्याचं प्रदूषण होणार असेल तर मग तुम्ही एका बागेमध्ये टाकू शकता किंवा कुंडीमध्ये, रानामध्ये, शेतामध्ये सुद्धा तुम्ही हे टाकू शकता. एवढंच की कोणाचा पाय त्याच्यावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. कापसाचे वस्त्र देखील आपण फुलांबरोबर विसर्जित करू शकता. त्यानंतर आपण पूजेमध्ये दोन सुपाऱ्या मांडल्या होत्या, एक कुबेर देवाची ती आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि सर्व देवांची जी सुपारी मांडली आहे ती आपण पुन्हा घरामध्ये वापरू शकतो किंवा विसर्जन केली तरी पण चालेल. गणेश मूर्ती घेतली असेल तर पुन्हा देवघरात ठेवावी. श्रीयंत्र, कवड्या, ज्या काही लक्ष्मीकारक वस्तू तुम्ही पूजेमध्ये मांडल्या असतील तर त्यासुद्धा पुन्हा जागच्या जागी ठेवून द्याव्यात. त्यानंतर आपण पूजेमध्ये जी काही पानं, विड्याची पानं मांडली होती किंवा पानाचा विडा मांडला होता ती सर्व पानंसुद्धा आपल्याला फुलांबरोबर निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. विड्याचे साहित्य तुम्ही घरामध्ये पुन्हा वापरू शकता किंवा विसर्जनसुद्धा करू शकता. जी काही फळं ठेवली असतील ती आपल्याला घरामध्येच खायची आहेत. तसेच नैवेद्यामध्ये तुम्ही जे काही पदार्थ ठेवले असतील तर ते सुद्धा घरामध्येच खाऊ शकता किंवा पुन्हा त्या त्या पदार्थामध्ये सुद्धा मिसळून ठेवले तरीही चालतील. आपण मिठाई ठेवली असेल किंवा फराळाचे पदार्थ ठेवले असतील तर पुन्हा आपण त्या त्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. लाह्या बत्ताशे तुम्ही खाऊ शकता किंवा पक्ष्यांना सुद्धा खायला घालू शकता. आपण पूजेमध्ये जे धने ठेवले होते ते आपण थोडेसे तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत आणि बाकीचे धने तुम्ही पदार्थामध्ये वापरण्यासाठी घेऊ शकता. त्यानंतर कलशावरचा नारळ तुम्ही घरामध्ये फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जनही करू शकता. कलशामध्ये जी काही पानं फुलं असतील ती आपण निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि कलशामध्ये आपण एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकली आहे तर ती पुन्हा आपण वापरू शकतो किंवा तीही विसर्जित केली तरीही चालेल. कलशातील पाणी आपल्याला त्याच फुलाने सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी आपल्या झाडाला, आपल्या घरातील ज्या कुंडी आहेत तर त्या कुंडीतील झाडांना घालायचं आहे. तसेच आपण या पूजेमध्ये काही धान्य ठेवले असतील तर ते सुद्धा आपण त्या त्या धान्यांच्या डब्यामध्ये मिसळून ठेवू शकतो. जसे की आपण सुगडामध्ये काही धान्य भरून ठेवतो, गहू, तांदूळ, तर ते सुद्धा आपण त्या त्या डब्यामध्ये भरायचे आहेत. लाह्या बत्ताशे भरले असतील तर ते तुम्ही खाऊ शकता किंवा पक्ष्यांनाही खायला घालू शकता. तसेच तुम्ही काही मौल्यवान वस्तू जर या पूजेमध्ये मांडल्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला जागच्या जागी ठेवून द्यायच्या आहेत. जसे की पासबुक असेल, पैसे, सोने, चांदी जे काही ठेवलं असेल तर ते जागच्या जागी ठेवून द्यावे. त्यानंतर पूजेमध्ये जे काही आपण तांदूळ वापरले होते, कलशाखाली असतील, कलशाखालचे असतील किंवा देवी देवतांनासाठी आपण तांदूळ वापरलेले आहेत तर ते सुद्धा आपण घरामध्ये वापरू शकतो किंवा पक्ष्यांनाही खाऊ घालू शकता. त्यानंतर आपण जी केरसुनी ठेवली होती सर्वात महत्त्वाची, ती आपण पुन्हा घरामध्ये वापरू शकतो, कारण याचं पूजन या दिवशी तर झालेलंच आहे. त्यानंतर आपण ती घरामध्ये वापरू शकतो. पुढच्या वेळी मात्र आपण नवीन केरसुनी लक्ष्मीपूजनमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही लक्ष्मी मातेचा फोटो घेतला असेल किंवा मूर्ती घेतली असेल तर ती पण जागच्या जागी ठेवून द्यायची आहे.
दिवा आणि अगरबत्ती लावली असेल तर ती आपल्याला विझवायची नाही, आपोआप शांत होऊ द्यायची आहे. आणि दिवा शांत झाल्यानंतर मग तुम्ही घासून पुसून जागच्या जागी ठेवू शकता. जर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा लक्ष्मीपूजनची उत्तर पूजा योग्य प्रकारे आणि विधिवत केली तर आपल्याला केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ नक्कीच मिळेल. आणि अशाच प्रकारे योग्य पद्धतीने विसर्जन करा. यातील पानं फुलं योग्य प्रकारे निर्माल्यामध्ये टाका, जेणेकरून आपल्या ती पायाखाली येणार नाहीत. त्यामुळे पूजेचे फळ तर मिळेलच, शिवाय माता लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होईल. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे योग्य पद्धतीने उत्तर पूजा आणि विसर्जन नक्की करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.